ट्रॅफिकमध्ये मॅन्युअल कार चालवून क्लच दाबून दाबून आपण सगळे थकून गेलो आहोत. म्हणूनच आम्ही घेऊन आलो आहोत auto clutch system. Semi automatic clutch लावून तुम्ही I am T आणि मॅन्युअल दोन्हीमध्ये ड्राईव्ह करू शकता. या सिस्टीममध्ये कारच्या ओरिजिनल गिअर मेकॅनिझमला न काढता एक एक्सटर्नल सिस्टीम फिट करू शकतो, जसे तुम्ही म्युझिक सिस्टीम फिट करता. गिअर नॉबच्या बाजूला आम्ही एक टच सेन्सिटिव्ह सेंसर फिट करतो आणि त्याच्यासोबत एक स्विच डॅशबोर्डमध्ये लावला जातो, जो आमच्या ऑटो क्लच सिस्टीमला ऑन ऑफ करतो. याला ऑफ केल्यास फॅक्टरी सेटिंग म्हणजे क्लच दाबून मॅन्युअली गाडी चालवू शकता. किटमध्ये एक E C U, एक मोटर आणि अनेक सेन्सर असतात. मोटरला क्लच पॅडलशी कनेक्ट केले जाते आणि किटला ड्रायव्हर सीटच्या खाली फिट केले जाते. स्पीड सेन्सर वेगळा लावला जातो आणि बॅटरीकडून डायरेक्ट पॉवर दिली जाते. गिअरबॉक्स आणि इंजिनला आम्ही स्पर्श करत नाही. जेव्हा तुम्ही इग्निशन किंवा ब्रेक दाबता, तेव्हा क्लच आपोआप दाबला जातो. सेन्सरला अंगठ्याने टच करून गिअर टाकावा लागतो. जसे तुम्ही मॅन्युअल गाडी चालवताना गिअर टाकता, तसेच तुम्हाला स्पीडनुसार गिअर चेंज करायचा आहे. आजच आमच्याशी संपर्क करा आणि आपल्या मॅन्युअल कारला सेमी ऑटोमॅटिकमध्ये अपग्रेड करा.